प्रोग्रेसिव्ह चेस असोसिएशन सांगली आयोजित कैलासवासी सौ उमाराजे गंगाधरपंत उर्फ बाळासाहेब पटवर्धन महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकदिवसीय रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा दिनांक 27 जुलै 2025 रोजी माधवजी मंदिर, किल्ला भाग, मिरज इथं होणार आहे. या स्पर्धेची प्रवेश फी सर्वांसाठी 300 रुपये अशी असणार आहे. 50,000ची एकूण पारितोषिके देण्यात येतील. सदरच्या स्पर्धेमध्ये फिडेच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार होणार आहेत. स्पर्धा वेळ 10 मिनिट प्लस 5 सेकंद प्रति चाल अशी आहे. स्पर्धा एकूण सात फेऱ्यांमध्ये होणार आहे. या स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय मानांकित खेळाडूंसह 150 ते 200 खेळाडू सहभागी होणार आहेत, असा विश्वास स्पर्धा डायरेक्टर श्रीमंत गंगाधर पंत उर्फ बाळासाहेब पटवर्धन व युवराज श्रीमंत माधवराजे पटवर्धन महाराज यांनी व्यक्त केलंय. या स्पर्धेचे संयोजन प्रोग्रेसिव्ह चेस असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत वळवडे व सचिव अमेय पाटील यांनी केलंय. अधिक माहितीसाठी अमेय पाटील, मोबाईल नंबर 9309829004, चंद्रकांत वळवडे, मोबाईल नंबर 99759 99055 यांच्याशी संपर्क साधावा.